नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. एकतीसावे जागतिक गुराखी साहित्य संमेलन गुराखीगड, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झाले. दिनांक सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत होणाऱ्या साहित्य संमेलन या संमेलनाचे अध्यक्ष उदगीरचे माजी आमदार गोविंद अण्णा केंद्रे, उद्घाटक परमपूज्य बाबूशिव महाराज महंत, तर प्रमुख पाहुणे अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे, तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक इंद्रजित भालेराव, शाहीर व नाट्य कलाकार दामोदर अण्णा वजीरगावकर हे उपस्थित होते. या समयी संस्था सचिव गुरुनाथराव कुर्डे, सहसचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे, त्याचबरोबर संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक हे उपस्थित होते. या समयी स्वागत अध्यक्ष तथा गणपती व श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते काय म्हणाले ते पाहूया.
आज या एकतीसव्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या संदर्भात या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आमचे काका आदरणीय गोविंदांना केंद्रे साहेब, उद्घाटक म्हणून पोहरादेवीचे महंत परमपूज्य धर्मगुरु बाबूसिंगजी महाराज, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधू शाहीर अण्णाभाऊ भाऊ साठे यांचे नातू आदरणीय सचिन भाऊ साठे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित करतो. या ठिकाणी दामोदरांना वजीरगावकर साहेब, त्याचबरोबर सुप्रसिद्ध कवी आदरणीय इंद्रजितजी भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा गुराखी साहित्य संमेलन एवढा मोठ्या थाटामाटामध्ये घेतो. ते आदरणीय पितृतुल्य गुरुनाथरावजी कुर्डे साहेब आणि या गुराखी मंचावर उपस्थित असलेले सर्व गुराखी राजे, कुणबी राजे, पोतराज, वसुदेव, सर्व सर्व आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब गेल्याच्या नंतर गुराखी साहित्य संमेलनाचं काय होईल ही भूमिका प्रत्येकाच्या मनामध्ये होती. प्रत्येक देवी सुरू केलेली शिवप्रेमेचं काय होईल, पण मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या सर्व बहादर सहकार्याच्या वतीनं श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या ताकदीवर, या सर्वांच्या सहकार्याच्या जोरावर जी शिवपरंपरा आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी गेल्या एकतीस ते पस्तीस वर्षांपासून सुरू केलेली होती, ती शिवपरंपरा पूर्ण सुरू ठेवण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर गुराख्याच्या हक्कासाठी लढण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करायचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. त्यांना कोणी विचारत नाही, त्याला या पीठावर आणून बोलतं करण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. या ज्या व्यासपीठावर गायत्री म्हणण्याचा अधिकार माझ्या गुराख्याला नाही, माझ्या कुणब्याला नाही, माझ्या नायरेवाल्याला नाही, माझ्या वासुदेवाला नाही, माझ्या पोतराजाला नाही, माझ्या मसोबाला नाही, माझ्या गिसव्याला नाही, माझ्या वडव्याला नाही, माझ्या रामानी समाजाला नाही. त्या व्यासपीठाला बाजूला ठेवून या नायरेवाल्यांच्या हक्कासाठी गुराखी पीठ स्थापन करण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी या ठिकाणी केलं. प्रत्येक वेळेस दुय्यम दर्जाची वागणूक देण्याचं काम या समाजाने जसं उपेक्षित वर्गाला केलं, पण ते आज ठेवण्याचं काम ज्या समाजाला, ज्याला कोणी पुसत नाही, ज्यांना कोणी मान देत नाही, ज्यांना कोणी सन्मान देत नाही, ज्यांची किंमत कोणी करत नाही, ज्यांना नेहमी गृहीत धरलं जातं, अशा उपेक्षितांचा हक्क, अशा उपेक्षितांचा आवाज, अशा उपेक्षिताची उमेद, अशा उपेक्षितांचा अधिकार घेऊन आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी गुराखी पीठ, गुराखी गड स्थापन केलं. संभाजीनगर तत्कालीन औरंगाबादला उपराजधानीचा दर्जा या गुराखी पीठाच्या ताकदीवर मंजूर झाला. आज त्या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन जरी होत नसेल तर दरवर्षी त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक त्या ठिकाणी होते. हा क्रांतिकारी निर्णय आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांमुळे झाला पाहिजे. म्हणून वाडी तांड्यावर शाळा शाळा काढण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. जगाच्या पाठीवर भरपूर मोठे मोठे विद्वान झाले, भरपूर मोठे मोठे नेते झाले, पण ज्याला कोणीच नाही, जे नाहीरेवाला आहे, जे दुबळं आहे, जे दीनदलित आहे, त्याला कोणी विचारत नाही, अशाचा आवाज बुलंद करायचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांना गुराखी गड स्थापन करून केला. ही साधी संकल्पना नाही. ज्यावेळेस गुराखी गडाची स्थापना धोंडगे साहेब या ठिकाणी बोलत असताना सांगत होते की ज्यावेळेस गुराखी गडाची संकल्पना आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी सुरुवात केली त्यावेळेस लोक हसत होते, धोंडगे साहेबाला काय लागले, काय बी करते, कुठं गुराख्याचं राहते होय, गुराख्याचं काय गुराखी गड राहते करायला म्हणाले. अशी टिंगल उडवण्याचं काम सुरुवातीच्या काळात झालं की या गुराखी पीठानं, या गुराखी गडानं दरवर्षी माझ्या गोरगरीब गुराख्या गुराख्याला मानधन देण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी सुरुवात केली. पण अण्णा सचिन भाऊ तुम्हाला सांगतो, पंचवीसवं जागतिक गुराखी संमेलन इतिहासामध्ये सगळ्यात वेगळं होतं. त्या ठिकाणी उद्घाटक अध्यक्ष असतील, अजून काही असेल, पण पंचवीसवं जागतिक गुराखी साहित्य संमेलन या गुराखी पीठाच्या इतिहासातलं सगळ्यात वेगळं साहित्य संमेलन होतं. त्याचं कारण होतं ते गुराखी साहित्य संमेलन हे या गुराखी पीठावर भरलेलं नव्हतं, तर ते गुराखी साहित्य संमेलन ज्या या गुराखी साहित्य संमेलनात ज्यांनी सूर घेतला नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक दिली, कधी कुठल्या गोष्टीवर आम्हाला मदत केली नाही. त्या सरकारच्या विरोधात पिंडदान सत्याग्रह करून त्या लोहा तहसीलदार गुराखी साहित्य संमेलन करण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. त्याहून त्या ठिकाणी सांगितलं, तुम्ही निधी द्या न द्या, पण हे गुराखी गड स्वाभिमानाने उभा टाकेल, मर्दुमकीने उभा टाकेल. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, अत्याचार होईल, त्याला गाडून स्वाभिमानाची गुढी उभा करायचं काम हे गुराखी पीठ करेल. हे काय गुराखी गड कोणाच्या कोणाचा मोहताज नाही, गुराखी गड स्वाभिमानी आहे. आठवतं की ज्यावेळेस गुराखी साहित्य संमेलनासाठी तत्कालीन आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी एक लाख रुपये निधी त्या ठिकाणी दिला होता आणि तो ती गोष्ट आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांना समजली की पहिल्यांदा गुराखी साहित्य संमेलनाला निधी आलाय आणि एक लाख रुपये निधी सुशील कुमार शिंदे यांनी तो मंजूर केला. तर आम्हाला मिटिंग बोलवली आणि त्या एक लाख रुपयामध्ये पाच हजार रुपये टाकले आणि वापस सरकारला गेले, तुझी भीक आम्हाला नको, गुराखी जर स्वाभिमानानं पुढे लढायला तयार आहे. ही भूमिका आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांची होती. त्यावेळेस सुशील कुमार शिंदे साहेबांना ज्यावेळेस कळालं त्यावेळेस त्यांनी निरोप दिला की बा तुमचा प्रतिनिधी कोणतरी पाठवा, किती दिवस सांगा. त्यावेळेस आदरणीय गुरुनाथरावजी कोरडे साहेब त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सांगितलं की पाच लाख रुपये आम्हाला द्या. आणि ते पाच लाख रुपये पहिल्यांदा जागतिक गुराखी साहित्य संमेलनाला सुशील कुमार शिंदेजी साहेबांनी दिले. त्यांचे आम्ही आभार निश्चित या ठिकाणी मानू. या ठिकाणी आदरणीय अशोकरावजी गवते साहेब असतील, आदरणीय भोजगिरे सर असतील, लुंगारे सर असतील, त्यांच्यासोबतची सर्व टीम आणि गेल्या आठ पंधरा दिवसापासून माधवरावजी पेटकर प्रत्येक गोष्टीत बारकाईवर लक्ष देणार, त्यांचा आभार मानणं माझं कर्तव्य आहे. सर्व सर्व माणसाला आयुष्यभर ज्याच्यासाठी खसरा खाल्या, सगळं केलं, जीवाचं रान तोडून तळ हाताच्या फोडासारखं जे जपलं ते पुढे चढेल की नाही याची भीती कुठे कुठे होते. पण मला निश्चित विश्वास आहे की आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबाला सुद्धा आज हे भरलेल्या गुराखी साहित्य संमेलनात निश्चित त्यांच्या डोळ्यात पाणी आलं असेल की वारे वागो चांगल्या पैकी गुराखी साहित्य संमेलन आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलं. आज काका पंच्याण्णव शहाण्णव या वर्षी इथं आहेत. नेहमी कुठलाही कार्यक्रम असो, छोटा असू द्या, मोठा असू द्या, काही असू द्या, पण काका आशीर्वाद द्यायला आम्हाला निश्चित प्रत्येक ठिकाणी येतात. शाबास बाबाच्या नंतर पाठीवर हात मारणारा तेवढा हात आम्हाला राहिला आणि ते निश्चित प्रत्येक वेळेस आमच्या पाठीवर हात मारून आम्हाला अधिकारानं त्या ठिकाणी सांगतात. पुन्हा एकदा स्वागत अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.